Chandrapur जिल्ह्यातील गडचांदूर येथे लाल बहादूर शास्त्री विद्यालयाची बस हरदोना गावानजीक उलटल्याने सुमारे 20 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. या बसमध्ये 60 विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांना गोळा करून ही बस शाळेत जात होती. मात्र वाटेत चालकाचे नियंत्रण सुटले आणि ती रस्त्याच्या कडेला उलटली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जखमी विद्यार्थ्यांना गडचांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले असून उपचार सुरू आहेत. लालबहादूर शास्त्री विद्यालयाची बस नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांना घेऊन स्कूल शाळेकडे निघाली होती. बसमध्ये तब्बल 60 विद्यार्थी होते. दरम्यान स्कूल बस हरदोना गावानजीक आली असता चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं. चालकाला बस थांबवता आली नाही आणि काही क्षणात बस रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटली. या अपघातात 20 विद्यार्थी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. जखमी विद्यार्थ्यांना गडचांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आलं. माहिती मिळताच पालकांनीही रुग्णालयात धाव घेतली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. विद्यार्थ्यांवर सध्या उपचार सुरू असून पोलिसांकडून चौकशी करण्यात येत आहे.